नमस्कार साहेब, आत्ता इथं आपण परदेशपुरा चौकात आहे. इथं आपण चेकिंग करतायत वाहनाची. नक्की काय प्रकार घडलाय?
माझं नाव अनिल चंद्रकांत बकरे, सहाय्यक फौजदार, जुन्नर पोलीस स्टेशन. लोकसभा 2024च्या अनुषंगाने ज्या आम्हाला वरिष्ठांच्या आदेशाने रस्त्यावर फोर व्हीलर, टू व्हीलर ही वाहने चेक करायला सांगितलेली आहेत. त्या वाहनामध्ये अवैध अशी वाहतूक, पैशांची देवाणघेवाण, म्हणजे पैशाचे संशयित वाहने हे चेक करायचे आणि त्याबाबत आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे, असे वाहने चेक करा आणि असे वाहनं जर सापडले तर त्यांच्यावर कायदे पोलीस स्टेशनला नेऊ, जुन्नर पोलीस स्टेशनवर कायदेशीर कारवाई करावी.
मग साहेब, अशी काही वाहनं सापडलीत का?
लोकसभेच्या आता आम्ही बरेच वाहनं चेक केले, पण अजूनपर्यंत काही वाहनं सापडलेले नाही. सापडले तर बघूया आम्ही, आमच्या टायमिंगमध्ये सापडले तर त्यावर आम्ही त्यांचं कारवाई.
आता साहेब, ही कारवाई कशी राहणार तुमची? म्हणजे याचं टायमिंग काय किंवा दिवसभर रात्रभर कशी काय?
कारवाई आमची 1700 ते 1900 वाजेपर्यंत कारवाई परदेशपुरात चालू आहे. अशी रोजच कारवाई आहे. ही इलेक्शनच्या दृष्टिकोनात म्हणजे इलेक्शनपर्यंत ही कारवाई चालूच राहणार आहे.
रात्री 22 ते 24, 22 ते 24.
आणि रात्री 12च्या 22 ते 24 अशी पण नाकाबंदी नेमलेली आहे. त्या नाकाबंदीमध्ये संशयित वाहने, त्याच्यामध्ये काही वाहनामध्ये संशयित काही वस्तू, पैसे हे ते काही सापडतात का काय, किंवा अजून काय त्याच्यात संशयित वस्तू सापडतात काय, असे वाहने चेक करायचे. आणि त्याच्यावर
साहेब, आता आपण परदेशपुरात म्हणजे जुन्नर शहराच्या एका एंट्रीला आहे. जुन्नर शहरात असे 2-3 एंट्री पॉईंट आहेत की तिथून येऊ शकतो, मग तिथं कसं?
आमचे नाकाबंदीचे पॉईंट रोज चेंज होतात.
अच्छा,
आज परदेशपुरा, तर उद्या जुने ST stand,
वेगवेगळ्या ठिकाणी राहणार म्हणजे.
वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी चालू आहे. संध्याकाळची पण नाकाबंदी, सकाळची नाकाबंदी, दोन तीन टाईम दिवसातून नाकाबंदी चालू आहे. वरिष्ठांचे आदेश आहेत आम्हाला की त्यांची नाकाबंदी करा, त्याच्यामध्ये टू व्हीलर, फोर व्हीलर याच्यामध्ये संशयित जे वाहने सापडतील त्याच्यावर कठोर अशी पोलीस स्टेशनला कारवाई करायला सांगितलेली साहेबांनी आम्हाला.
अच्छा, धन्यवाद साहेब.